झाली आता आरतीला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. वरदा
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि.
नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज गणपती बाप्पा उठणार आहे. सगळ्यांनाच वाईट वाटतं, लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत, कारण गणपती बाप्पाची खूप अशी अटॅचमेंट असते दहा दिवसात झालेली. तर गणपती बाप्पा जेव्हा जातात तेव्हा खूप वाईट वाटतं, पण हे एक समाधान असतं की पुढच्या वर्षी ते येणारच आहेत. तर आज अनंत चतुर्दशी निमित्त मी माझ्या काही फ्रेंड्सला बोलवलं आहे दर्शनासाठी आणि आरतीसाठी. तर त्यांना मी अकरा वाजता बोलवलं आहे आणि आता वाजता आहेत साडेदहा. तर मी आता गणपती बाप्पांसाठी हारच करत होती, कारण हे चार पाच दिवसात असं झालं की हार वगैरे करणं झालंच नाही. मी नुसतं असे फुलंच वाहिले गणपती बाप्पांना. तर काल आदर्शने फ्लॉवर्स आणले होते काही आमच्या झाडाचे फुलं गुलाबाचे, असं करून हार बनवते. तर आज असं झालं, काल मी उशीर म्हणजे आज उठायला उशीर झाला कालमुळे, कारण काल मी लाडू केले बेसनाचे, त्यानंतर मोदक केले आणि डाळ वगैरे काढायची होती आजच्या स्नॅक्ससाठी. तर आज स्नॅक्ससाठी मी सांबार वडे बनवते आहे. तर त्यासाठी मला डाळ काढायची होती. तर साडे अकरा वाजले सगळं आवरता आवरता. त्यानंतर मध्ये क्रिशा पण उठली होती रात्री, तिला सर्दी झाली तर त्रास होत होता. तर मला सकाळी आज उठायला उशीर झाला, जवळपास एक तास, सहाला उठायचं होतं तर मला सात वाजले होते. त्यामुळे ह्या सगळ्या कामाला तो उशीर झाला. नाहीतर मी विचार केला होता की स्नॅक्स वगैरे पण रेडी करून ठेवते. तर आता हार करते आधी आणि मग स्नॅक्सला बनवायला स्नॅक्स पण बनवायला घेते, कारण अकरा वाजायला आता थोडाच वेळ राहिला आहे. तर स्नॅक्ससाठी सांबार वडे बनवायचे होते, तर मग मी डाळ भिजवू घातली होती उडदाची, तर त्याचे तर करायचे. तर मी विचार करते की सांबार आधी करून घेते आणि मग वडे गरम गरम करेल. तर आता असा प्रोग्राम आहे की अकरा वाजता ते सगळे जणी येतील. तर मी चार जणींनाच बोलवलं होतं आणि बरं म्हणजे इथे मी आम्ही जिथे राहतो तिथे तसे पण भारतीय खूप कमी आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन. तर एक पंजाबची आहे, एक बँगलोरची आहे आणि एक आंटी आहेत. तर त्यांना मी बोलवलं आहे. आणि एक फ्रेंड होती, ती गुजराती आहे, पण तिचं असं झालं, तिचा सकाळी मॅसेज आला, तिची खूप इच्छा होती यायची, पण तिचा कॅफे असल्यामुळे आज ती म्हटली खूप बिझी आहे. मी म्हणजे ट्राय करत होती त्याच्यातनं पण वेळ काढायचा, पण ती म्हटली की नाही जमणार, तर तिचं कॅन्सल झालं एक. तर आता तीन जणी तिघी जणी आहेत, तर त्या आल्या की मग आरती वगैरे करू. तर आता हार करून घेते बाप्पांसाठी आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. उडदाची डाळ कालच मी भिजू घालून मिक्सरमधनं रात्री काढून घेतली होती. आता हे करायच्या वेळेस मी यामध्ये मीठ घालेल, थोडंसं बॅटर मी बाजूला काढून ठेवलं आहे आणि इथे मी सांबारला फोडणी पण देते सोबत सोबत. आणि पावणे अकरा ऑलरेडी झालेत. आता खूप धावपळ होते आज माझी, कारण थोडं उशिरा जाग आल्यामुळे सगळे कामं थोडे अर्धा अर्धा तास लेट झाले. यामध्ये थोडी हळद घालून घेतली.
तशी वरण शिजवताना पण मी हळद घातली होती, पण अशी फोडणीत घातली की अजून छान टेस्ट येते सांबारला. आणि कांदा छान होऊ देते. त्यानंतर यामध्ये टोमॅटो आणि लाल तिखट आणि सांबार मसाला घालून मग हे वरण घालायचं आहे. आणि आपल्याला जेवढं पाणी रस्सा पाहिजे तेवढा रस्सा मी मग करून घेते. हे माझा सांबार बनवून रेडी आहे आणि वडे पण मी फ्राय करायला घेतले होते. तर चार वडे फ्राय करून झाले आणि तेवढ्यात डोर नॉक झालं म्हणून मी बघायला गेली. तर त्या तिघी पण जणी आल्या आहेत आणि त्यांना मी आता लिव्हिंग रूममध्ये बसवलं आहे सध्या. आणि आता अकरा वाजून दहा मिनटं होत आहेत. थोडं एक पाच मिनटांनी आम्ही आरती वगैरे करतो.
मुझे समझ नहीं आया, मैंने कहा उतरूं, तो फिर मैंने कहा उससे बस ड्राइवर से मैंने स्ट्रॉबेरी पे उतार दीजिए, तो उसने उतार दिया.
तर इथे आल्या आहेत माझ्या फ्रेंड्स. तर ह्या आंटी आहेत आणि ही माझी फ्रेंड प्रभजोत जी पंजाब पंजाबची आहे आणि सबा ही बँगलोरची आहे. तर आता सध्या आम्ही थोडं चॅटिंग वगैरे करतो आहे आणि मग थोडा वेळ झाला की गणपतीची आरती आणि दर्शन. आणि इथे आरतीच्या आधी आम्ही सगळे आरती गणपती बाप्पांची पूजा करून घेतो, हळदी कुंकू आणि अक्षता आणि फुलं वाहून. झाली आता आरतीला सुरुवात करतो. श्री गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयनी घागरिया चरणीच्या घागरिया रुंजून वाजती त्याने नाचे देवा अंबर गरजती टाका ठुमकत ठुमकत कामना पूर्ती जय देव जय देव जय मंगलमूर्ती लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे म्हणा स्वामी मात्रे म्हणा कामना पूर्ती जय देव जय देव जय मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया. कि तुमने अच्छे से लेके आए.
आंटींना डेकोरेशन खूप आवडलं. हां, वही बोल रही की आपको डेकोरेशन बहुत अच्छा लगा.
हाँ.
तर मी त्यांना तेच सांगत होते की यांनीच जास्त करून केलं आणि त्यांना ते आश्चर्य वाटते की गणपती बाप्पांना भारतातून इतकं व्यवस्थित कसं काय आणलं म्हणून. तर त्याच आमच्या सगळ्या गप्पा सुरू आहेत आणि आता फोटो वगैरे काढतो, त्यानंतर मग स्नॅक्स वगैरे घ्यायचे आहेत. तर आमची आरती वगैरे करून झाली आणि आता पावणे बारा होत आहेत. काही वडे मी आधीच फ्राय करून घेतले होते, आता तेल तापायला ठेवलं आहे आणि वडे फ्राय करून घेते आधी आणि मग आम्ही स्नॅक्स घेतो आणि मग बघते त्यांना चहा कॉफी काय हवी येते त्यानुसार मग करते. तर हे वडे पण मी पहिल्यांदाच करते आणि ही पण ताईचीच रेसिपी आहे. तर भारतातून आल्यावर तिच्याकडून आईकडून बऱ्याच रेसिपी शिकून आली. तर तेल तापलं आहे, यामध्ये आता वडे घालून घेते. तर एवढ्या ह्या साईजचे करायचे आहेत म्हणजे ते खायला सांबारसोबत खायला चांगले राह लागतात. तर मी असे वडे कधीच खाल्लेले नव्हते जे आपण गोल मेंदूवडा करतो त्या पद्धतीचे, नाही नाही चलेगा, त्या पद्धतीचे खाल्ले होते. पण ती म्हटली की हे असे करून बघ खूप छान लागतात. तर मग हे ह्या हेच आता करते.
तर आता वडे फ्राय करून घेते आणि सगळ्यांना मग स्नॅक्स देईल, तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. गार्डनमध्ये फोटो सेशन करणं सुरू आहे. त्यांना गार्डन खूप आवडलं, कारण जेव्हा पण त्या आल्या मकर संक्रांतीला तेव्हा रात्रीच्या वेळेस आल्या, त्यामुळे गार्डन असं काही बघायला भेटलं नाही. तर आता पहिल्यांदाच ते अशा सकाळी आल्या आहेत, तर फोटो वगैरे काढतायत. गार्डन ते म्हटले की खूप छान मेंटेन केलं आहे. इथे मी सगळ्यांसाठी प्लेट काढलं आहे. तर हे सांबार वडा आहे, सांबार आहे आणि लाडूसाठी माझ्याकडे छान ॲल्युमिनियमचे असे बाउल होते छोटे छोटे, तर यामध्ये मी ला लाडू ठेवला आहे आणि अजून काही वडे फ्राय करून घेते आहेत. तर आता सध्या तरी दोन दोन दिलेत त्यांना, तर अजून फ्राय करून घेते. तर आता प्लेट मी बाहेर घेऊन जाते.
मैंने उससे देखा कट के आवाज आई तो उनका
तर इथे स्नॅक्स आमचं करणं सुरू आहे. तर त्यांना लाडू वगैरे खूप आवडले. पसंद आया लड्डू?
बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया।
वो खा के देखो अभी सांबार <laughs> सांबार हाँ गरम होगा, पता नहीं कि
सांभर नहीं, ठीक है, ठीक है, गर्म नहीं है।
वही सांभर वाला फीलिंग है ना प्रॉपर।
ये आपने घर में बनाया?
हाँ
यकीन नहीं आ रहा है, बाहर का दिख रहा है मुझे।
सच में? अरे वाह, वो बाउल मैंने ऐसे रखे इसलिए आपको लगा होगा. वो जो एल्यूमिनियम फॉइल वाले वो घर पे थे, तो मुझे लगा उसमें लड्डू सर्व करती हूँ, अच्छा लगेगा.
नहीं, इतना क्लीन से, इतना नीट से आया है ना।
है ना?
मैंने कभी ट्राई तो नहीं करा लेकिन।
Thank you. ऐसे स्टिक नहीं हो रहा है ना लड्डू?
हाँ
क्योंकि उसका हाँ, तर त्यांना खूप सगळं आवडलं आहे.
नहीं, बिल्कुल अच्छा है, बेसन का लड्डू अच्छा लगता है।
तर आता मी पण त्यांच्यासोबत घेते खायला.
कढ़ाई में करती हूँ, लेकिन उसका ब्लैक किया
खाना पड़ेगा।
तो
हाँ हाँ
और जैकी से फिर बाद में मिले, आज तो जरा टाइम नहीं है ना।
हाँ हाँ, कभी कभी लेट हो गया. हाँ हाँ,
जैकी वो मैं तो भूल गई, यही है बोला।
ये ये वाला ये सध्याच गेल्यात त्या फ्रेंड्स माझ्या आणि आता वाजतायत दुपारचे दोन आणि मला थोड्या वेळाने क्रिशाला पण पिकअप करायला जायचं आहे. तर त्यांच्यासोबत ते सांबार वडे वगैरे खाल्ले, तर ऑलरेडी तसंच पोट भरलेलं वाटतंय. त्यांना लाडू खूप आवडले आणि आता थोडा वेळ मग किचनमधलं थोडं आवरते, थोडा आराम वगैरे करते आणि मग संध्याकाळी विसर्जन पण करायचं आहे. आणि मग तीन वाजता क्रिशाला घ्यायला जाईल, त्यानंतर ती आल्यावर मग पाच सहा वाजता आम्ही विसर्जन करू हे आले की. आणि आदर्शला पण यायला वेळ आहे, साडेचारपर्यंत त्याचं क्लब आहे, तर हे दोघं येतील साडेपाचपर्यंत. मग सहा वाजता आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करू.
क्रिशाला मी नर्सरीमधून पिकअप केलं आणि तिच्या फ्रेंड्स पण आहेत सोबत, तर त्याचं सुरू आहे पार्कमध्ये थोडा वेळ खेळायचं. तर इथे थोडा वेळ मी पार्कमध्ये खेळवलं क्रिशाला आणि आता मी तिला घरी घेऊन चालली आहे, कारण गणपती बाप्पांचं विसर्जन पण करायचं आहे. तिच्या फ्रेंड्स अजून पण खेळत आहेत पार्कमध्ये. आम्ही जातो आता घरी.
आता वाजता संध्याकाळचे साडेसहा आणि क्रिशाला मी नर्सरीमधून आणलं, त्यानंतर आदर्श पण आला पाच वाजता आणि हे पण आता सध्या चालले. तर हे फ्रेश होत आहेत तोपर्यंत मी गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी करून घेते. तर आज गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं तर खूप वाईट वाटतंय. आणि क्रिशाचं सुरू होतं की गणपती बाप्पाला आपल्याच घरी ठेवू, आपण का गणपती बाप्पाला पाठवतोय. काल रात्री अकरा साडे अकरापर्यंत तोच नांदा होता की गणपती बाप्पा का जात आहेत का जात आहेत. तर आम्ही तिला समजवत होतो की ह्या वर्षी गेले की नेक्स्ट इयर गणपती बाप्पा येणार आहे, है ना. मग आता मी ते पाणी वगैरे ठेवलं, तयारी केली गणपती विसर्जनाची आणि तिला म्हटलं आपल्याला बाप्पांना यामध्ये डीप करायचं आहे. तर तिला आता आता अशी मजा वाटते, पण तिला तेच होतं की गणपती बाप्पांना आपल्याच घरी ठेवू, नाही जाऊ देऊ. पण तेच सगळ्यांनाच वाईट वाटतं गणपती बाप्पा जातात तेव्हा, एक वेगळीच अटॅचमेंट गणपती बाप्पांची असते. आणि मला तर खूप म्हणजे गणपती बाप्पांचं खूप मला हे आहे, खूप आवडही आहे आणि खूप विश्वास पण आहे गणपती बाप्पांवर. तर आता आरती वगैरे करतो आणि स सकाळी जे मी वडे बनवले होते सांबार वडे, तर यांच्यासाठी मी फ्राय करून ठेवलेत, कारण ह्यांना आल्यावर भूक लागते. तर आता आरती करतो, गणपती विसर गणपती बाप्पांचं विसर्जन करतो आणि हे वडे मी आता सध्याच फ्राय करून कव्हर करून ठेवले त्यांच्यासाठी. तर खूप छान झाले आहेत वडे आणि त्यांना लाडू तर खूपच आवडले. आणि इथे सांबार पण रेडी आहे. आणि मुलांसाठी मी आता संध्याकाळी थोडं वरण भातच केला होता. तर आदर्शचा खाना झाला, क्रिशाला खाऊ घालावं लागेल आणि हे वडे सांबार खाल्ल्यानंतर किती भूक आहे यांना ते बघेल आणि त्याप्रमाणे करेल स्वयंपाक. तर आता गणपती बाप्पांची आरती करूया पहिले. श्री गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता मंगलमूर्ती,
आदर्श सुंदर सिंदुराची, कंठी जडके माळ मुक्ता मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना,
दास रामाचा वाटपा हे सदना, संतांगण नवीन चानन डोळ्यान पाहिन रूप तुझे.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, भवे
भावे रंगीन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा बंधू सखा त्वमेव त्वमेव. हरे हरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
हरे हरे. मोरया मोरया मोरया, लवकर या,
मूर्ती पुढच्या वर्षी गणपती.
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
Mom, he's dry.
Slowly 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 help करा तुम्ही त्यांना.
In the water.
तर इथे गणपती बाप्पांच्या विसर्जनाची अशी तयारी केली आहे.
Put it in the water nicely.
Yeah, hold it here.
Jai Ganpati Bappa, पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा.
Leave it, leave it, leave it, Krishna.
He fell down.
ओ हे घ्या अगरबत्ती.
It's okay, it's okay. लावायची.
फक्त असंच ओवाळा, मी नेते आतमध्ये.
I want to do.
Jai Ganpati Bappa.
Now I want to play here.
Om एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
Ow! Down.
Ganpati बाप्पांचं विसर्जन केलं आणि त्यानंतर मग मी जे सांबार वडे केले होते ते आम्ही दोघांनी थोडेफार खाल्ले. त्यानंतर एवढी भूक नव्हती, मग आता मी डिनरला साधी खिचडीच केली होती. मुलांचं ऑलरेडी वरण भात खाणं झालं होतं. संध्याकाळी क्रिशाला पण मी खाऊ घातलं. तर आज मी माझ्या फ्रेंड्सला दर्शनासाठी, गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी बोलवलं होतं. तर दर्शन आरती खूप छान झाली सकाळी आणि वातावरण खूप छान होतं. त्यांनी खूप एन्जॉय केलं. फूड त्यांना खूप आवडलं. सांबार वडे आवडलेच, पण लाडू खूप जास्त आवडले त्यांना. असं वाटतच नव्हतं की घरी मी बनवले आहेत म्हणून. तर लाडू यांना पण खूप आवडले. तर खूप छान वाटलं, आपण असं काही बनवतो आणि ते सगळ्यांना आवडतं. तर त्यांना ते खूप आवडलं आणि त्यांचे आता मॅसेजेस पण आले मला की त्यांनी खूप एन्जॉय केलं आणि रील्स खूप बनवल्या. ऊन होतं, छान वादा वातावरण होतं, तर बरेच फोटो वगैरे काढणं, फोटो फोटोशूट केलं. त्यानंतर रील्स बनवल्या बऱ्याचशा. तर आणि मग संध्याकाळी गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं होतं, तर यांना मी कॉल करून थोडं लवकर बोलवलं, कारण आता भारतात होतो त्यामुळे यांच्या पण मागे खूप कामं पेंडिंग आहेत. तर हे थोडं लेट लेटच येत आहेत साडेसातपर्यंत. तर आज त्यांना म्हटलं थोडं लवकर या, तर हे आले. मग आम्ही मी तयारी करूनच ठेवली होती गणपती बाप्पांच्या विसर्जनाची. तर गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. तर खूप वाईट वाटतं गणपती बाप्पा जेव्हा जातात तेव्हा. हे मी आज सुरुवातीच्या सुरुवातीला पण म्हटली. तर ही जी जागा आहे इतकी छान प्रसन्न वाटत असते जेव्हा गणपती बाप्पा असतात. तर आज पण म्हणजे लगेचच डेकोरेशन आपण काढतच नाही कोणीच, तर काढायची इच्छाच होत नाही. असं वाटतं बाप्पांचं तिथे वास्तव्य आहेच. पण एनिवेज गणपती बाप्पा लवकर येवोत पुढच्या वर्षी सगळ्यांच्या घरी आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद सगळ्यांवर सदैव राहोत हीच प्रार्थना गणपती बाप्पांच्या चरणी. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आता जे मागचे व्हिडिओ झाले ते खूप लाँग झाले होते, तर मी प्रयत्न करेल की थोडे शॉर्ट असावेत व्हिडिओ, पण मागच्या दोन व्हिडिओमध्ये थर्टी मिनिट्स अबोव असे झालेत व्हिडिओ. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.